ते पोळ्यांच्या गरम तव्यावर माझ्या हातांनी झेललेल्या फोडणीचं आहे. तिच्या डोळ्यांतून चमक उठली. आणि मुलगी? मी विचारलं. काकू थोड्या वेळ शांत राहिल्या. ती गेली गं. फक्त अकरा वर्षांची होती. ताप आला आणि दवाखान्यात जागा मिळाली नाही वेळेवर. तेव्हाच ठरवलं, नशिबावर नाही, कामावर विश्वास ठेवायचा नाही. तेव्हाच ठरवलं, नशिबावर नाही, कामावर विश्वास ठेवायचा. माझ्या अंगावर काटा आला. कधी वाटतं का थकायला? मी हळूच विचारलं. प्रत्येक रात्री वाटतं. पण सकाळी पोराची पाठवलेली छोटी व्हॉइस मेसेज ऐकते, आई माझी शक्ती आहेस तू, आणि पुन्हा अंगात जीव येतो. या लोकलच्या धक्क्यातही मला थकवा वाटत नाही. मी खूप वेळ तिच्याकडे बघत राहिले. एक स्त्री जी जीवनाच्या प्रत्येक फटक्याला हसून सामोरी गेली होती. तिच्या हातांवर कष्टाचे ठसे होते, पण डोळ्यात मात्र अभिमान आणि प्रेम होतं. काकू, तुम्ही खूप प्रेरणादायक आहात, मी म्हणाले. त्या हसल्या, नाही गं, मी फक्त आई आहे, बाकी काही नाही. तेवढ्यात स्टेशन आलं. माझं उतरायचं होतं. मी उठले. काकूंची पिशवी थोडी घसरली होती. मी ती नीट केली आणि म्हणाले, तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं. कधीही वाटलं थकल्यास तुमचा मेसेज ऐकणारी एक अनोळखी मुलगी तरी आहे, हे लक्षात ठेवा. काकू गहिवरल्या. धन्यवाद बाई. माझ्या आयुष्यात रोज अनेक जण भेटतात, पण एखादं मन जुळलं की वाटतं चालायचं अजून. मी लोकलमधून उतरले, पण मन मात्र तिथेच अडकून राहिलं. ही भेट क्षणभरांची क्षणभराची होती, पण जीवनभराची शिकवण देणारी. आजची स्टोरी कशी वाटली तुम्हाला? तुम्हाला पण असे कोणी भेटलं आहे का? नाही भेटलं असेल तर कधीतरी एखाद्या अशा व्यक्तीसोबत बोला. बघा तुम्हाला पण खूप छान आणि बघा तुम्हाला पण खूप छान आणि तिच्याकडून बरेच काही शिकण्यासारखं आणि मनाला प्रेरणा देणारं काहीसं बोलणे शब्द भेटतील. तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर नक्की मला तुमच्या प्रतिक्रिया द्या. मला पण नवनवीन कथा सांगायला आवडेल.